नमस्कार मैत्रिणींनो, माझे यूट्यूब रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज एक छान अशी भाजी करणार आहे, पौष्टिक. ती आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. तर तिचं नाव आहे कटारले. तर मी आता हिला कटारलेला स्वच्छ धुवून घेते आणि बारीक बारीक तुकडे करते. कटारल्याची भाजी करण्यासाठी एक टोमॅटो घेतला आहे मी आणि 2 कांदे घेतले मध्यम आकाराचे, ते मी बारीक कापणार आहे. हे बघा, कटारले इथे मी कापून घेतले बारीक बारीक, कांदाही कापून घेतला बारीक, टोमॅटो पण कापला आणि लसूण पण कापून घेतला. आता भाजी करूया. कुकरमध्ये करणार आहे भाजी, कारण की ती कटारले असे त्यांचे बिया कडक असतात ना, मग त्यामुळे मी कुकरमध्येच करते ती भाजी. कुकरमध्ये छान शिजतात मग ते. कुकरमध्ये तेल टाकते, लसूण घालते, जिरे टाकते, बारीक केलेला कांदा टाकते. कांदा परतला गेलाय आता सोनेरी रंगावर. आता आपण त्याच्यात हळद, तिखट, मीठ टाकूया. 1 चमचा मीठ टाकते, 1 चमचा मिरची पावडर आणि अर्धा टीस्पून, अर्धा चमचा हळद. हे कांद्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आपल्याला टोमॅटो टाकते, तोही कांद्यामध्ये चांगला परतून घ्यायचा टोमॅटो. कटारले टाकते, बारीक कापलेले कटारले टाकते. आणि कुकरमध्ये कसं आहे, पाणी न टाकताही ती भाजी आपल्याला शिजवते. ती कढईमध्ये करायची असली तर मग ती पाणी टाकावं लागतं, शिजत नाही ना पटकन, मग चव पण ती थोडीशी वेगळी लागते भाजीची. मग मी कुकरमध्ये केल्यावर पाणी नाही टाकत, छान शिजते भाजी कुकरमध्ये 1-2 शिट्ट्यांमध्ये.
तुम्हाला जर पाणी घालायचं तर तुम्ही घालू शकता, अगदी काहीतरी घालायचं मग थोडंसं 1-2 छोटे लहान चमचे आपले पोह्यांचे. त्यात टोमॅटो घातले ना त्यामुळे पाणी सुटतंच भाजीला. आणि चिमूटभर साखर घालायची. साखर आणि टोमॅटो जर घातले ना तर ते कटारले कडू असतात थोडेसे बघा, तर त्याचा कडूपणा कमी होतो. आंबट कुठलीही वस्तू घालायची, चिंच किंवा लिंबू किंवा टोमॅटो, आपल्याला जे आवडेल ते आपण घालायचं. कुकरचं झाकण लावते आणि कुकरचे 2 शिट्ट्या करते, भाजी 2 शिट्ट्यांमध्ये शिजून जाते. चला आता भाजी झाली का बघू. हे बघा, असं पाणी सुटतं थोडंसं, टोमॅटोचं पाणी सुटतं. छान झाली बघा भाजी, छान शिजली, चांगली शिजली बघा. कुकरमध्ये अगदी पटकन होती ही भाजी, वेळ पण लागत नाही. आता एक 5 मिनटं गॅस चालू करते आणि भाजी ठेवते गरम करायला. आणि त्या भाजीत थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, म्हणजे छान चांगली लागते भाजी. शेंगदाण्याचं कूट टाकून एक 5 मिनटं होऊ द्यायची ती भाजी. हे बघा, झाली आपली कटारल्याची भाजी तयार. माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा कशी लागते, मला कमेंटमध्येही सांगा करून बघितल्यावर. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती भाजी.